एका खासगी रुग्णालयात एसी लावण्याची बतावणी करत एकानं इलेक्ट्रॉनिक वस्तू विकणाऱ्या दुकानदाराची 3 लाखांना फसवणूक केली. ही घटना यवतमाळ शहरातील गाडगेबाबा चौकात घडली. यवतमाळ शहरातील गाडगेबाबा चौक इथं इलेक्ट्रॉनिक वस्तू विक्रीचं दुकान आहे. दरम्यान मालेगाव येथील विकी श्रावणकर हे नाव सांगत बनावट ग्राहकानं या दुकानातून 5 एसी उधारीत घेतले. वणी येथील एका खासगी रुग्णालयात 5 एसी लावायचे असून एसी लागल्यानंतर डॉक्टर तुमच्या एसीचं बिल देतील असं त्यांना सांगितलं. दरम्यान या तोतया ग्राहकानं कारमध्ये 3,15,000चे एसी दुकानातून आणून टाकले. याबाबतचा व्यवहार 7 जानेवारीला करण्यात आला. मात्र 19 तारखेपर्यंत एसीचे पैसे आले नसल्यानं दुकानदारानं संबंधित डॉक्टरशी संपर्क साधला. यावेळी त्यांनी माझ्याकडे कोणतेही एसी लावायचे नव्हते आणि मी कोणत्याही व्यक्तीला तुमच्याकडे पाठवलं नाही असं दुकानदाराला सांगितलं. यावरून आपली फसवणूक झाल्याचं दुकानदार कार्तिक देवळे यांच्या लक्षात आलं. त्यांनी तत्काळ वणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.